नमस्कार मंडळी. मंडळी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील अशा पद्धतीच्या चर्चा होत्या, परंतु आता तसं होताना दिसत नाही. राज ठाकरे यांनी गप्प राहण्याची भूमिका घेतली. ते कोणत्याही प्रकारचे बोलत नाहीत. इतकंच नाही तर त्यांचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांनासुद्धा गप्प राहण्याचे आदेश देऊन टाकलेले आहेत. कोणत्याही प्रकारची माहिती देऊ नका, मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कोणतीही प्रकारची बाईट देऊ नका, असं ठणकावून राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. तर उद्धव ठाकरे तिकडे गप्प बसलेले आहेत. उद्धव ठाकरेकडे जे काही शिंदे गटातील नेते असतील ते येण्याच्या मार्गावरती अशा या पद्धतीच्या चर्चा आहेत. मग एकनाथ शिंदे यांचं काय होणार? राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार का? जे काही निवडणुकी होणार आहेत स्वराज्य संघटनेच्या, त्या संदर्भात काय चर्चा होऊ शकते? एकंदरीत हे दोघं भाऊ एकत्र आले तर मग एकनाथ शिंदे यांचं अस्तित्व संपेल का? असे बरेच काही प्रश्न सध्या निर्माण झालेले आणि याच विषयावरती आपण थोडक्यात एक चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठी भाषेच्या मुद्द्यावरती, हिंदी भाषेच्या सक्तीवरती एकत्र आले, एका ठिकाणी बैठक झाली, एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात सभा झाली आणि त्या ठिकाणी मराठी माणूस असेल, मुंबईकर असतील, डबेवाले असतील, माथाडी कामगार असतील, सगळे काही त्या ठिकाणी येऊन पोहोचले होते. एवढंच नाही तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे जे काही सहकारी असतील ते सुद्धा एका ठिकाणी आले होते आणि सगळीकडे भावना निर्माण झाली होती. आता दोन्ही भाऊ एकत्र येणार, मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईत कायम राहणार, अशा पद्धतीच्या चर्चा रंगू लागल्या. परंतु त्या ठिकाणी राज ठाकरे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे बोलत होते, राज ठाकरेंनी खरं तर एका भाषेवरती बोललेत, म्हणजे मराठी भाषेचा मुद्दा घेऊन त्या ठिकाणी बोलले, परंतु उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यातून किंवा त्यांच्या जे काही भावना आहेत त्या बोलण्यातून व्यक्त झाल्या. त्या ठिकाणी गद्दार काय म्हणलं झालं, ते त्यांच्या विषयावरती बोलत गेले, राजकारणाच्या विषयावरती बोलत गेले आणि त्या ठिकाणी जे काही राज ठाकरे असतील त्यांनी चुप्प राहण्याची भाषा घेतली, त्या ठिकाणी गप्प राहण्याची भाषा घेतली. ते बोलले नाहीत, त्या विषयावरती पुन्हा चर्चा झाल्या नाहीत. एकंदरीत असं वाटू लागलं की राज ठाकरे कुठेतरी नाराज आहेत, कारण तर उद्धव ठाकरे यांनी जे काही भाषण केलं त्या विषयावरती ते नाराज आहेत, अशा पद्धतीच्या चर्चा रंगू लागल्या. परंतु एकत्र जर आता मराठी भाषेचा मुद्दा असेल, हिंदी भाषेचा मुद्दा असेल आणि जर मराठी भाषेचा मुद्दा लावून जर धरला तर जे काही हिंदी भाषिक बोलणारे असतील ते नाराज होतील असं राज ठाकरे यांना ठामपणे माहीत आहे, म्हणून ते त्या विषयावरती बोलायला टाळत आहेत. एकंदरीत त्यांच्या कार्यकर्त्याला सुद्धा सांगितलं आहे की या विषयावरती कोणीही बोलू नये, कोणत्याही प्रकारची माहिती देऊ नये, कोणत्याही प्रकारची बाईट देऊ नये, असं ठणकावून राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. तर त्यानंतर उद्धव ठाकरेसुद्धा त्यांच्या कार्यकर्त्याला सांगतात, कोणत्याही प्रकारची चर्चा सध्या करू नका, कोणत्याही प्रकारची माहिती सध्या देऊ नका, कारण तर हे दोघं भाऊ एकत्र येतील. परंतु जे काही स्वराज्य संघटना असतील त्या निश्चितच त्या होण्याच्या अगोदर या दोघांची भावांची परत एकदा बैठक होईल आणि माहिती दिल्या जाईल, त्यांच्या कार्यकर्त्याला कामाला लावल्या जाईल, कार्यकर्ते हे जोमाने कामाला लागतील आणि जे काही मराठी भाषिक असतील, हिंदी भाषिक असतील त्यांनासुद्धा खेचण्याचं काम हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून निश्चितच केला जाऊ शकते. परंतु आता राहिला विषय आपल्या एकनाथभाई शिंदे यांचा. एकनाथभाई शिंदे यांना आता मुद्दा राहिला नाही, कारण तर मराठी भाषेचं जे काही मतदान असेल, मराठी माणसाचं जे काही मतदान असेल ते ठाणे असेल, मुंबई असेल, पालघर असेल, पुणे असेल, जे काही सातारा, सांगली असेल इत्यादी भागात ज्या ज्या ठिकाणी ह्या निवडणुका होतील त्या त्या ठिकाणी जे काही एकनाथ शिंदे असणार आहेत, एकनाथ शिंदे यांना मुद्दा राहिला नाही, मराठी माणूस त्यांच्या बाजूला राहणार नाही आणि भाजपचं जे काही वर्चस्व असेल त्याच्यात निश्चितच त्यांचं वाढणार आहे. जे काही हिंदी भाषक बोलणार असणार ते जाणार भाजपकडे, म्हणजेच आपले फडणवीस साहेबाकडे. त्यानंतर मराठी भाषा बोलणारे, मराठीवर प्रेम करणारे लोक, सर्व काही मराठा समाज असेल, इतर काही समाज असेल, हा जाणार उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेच्या बाजूला. तर एकनाथ शिंदे यांच्याकडे आता कोणत्याही प्रकारचा पर्याय राहिलेला नाही आणि ते त्यांचे काही कार्यकर्ते असेल, जे काही सध्या आता चर्चा व्हायला लागल्यात, जे काही माहिती दिल्या जात असतात आणि एकनाथ शिंदेने सुद्धा खडकावून सांगितलेले, कोणत्याही प्रकारचं गरज म्हणजे एखादं वक्तव्य खराब करू नका, कारण तर एक बोट तुमच्याकडे असेल तर तेच बोट माझ्याकडे सुद्धा असणार आहे, अशा पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी तो सुद्धा खणकावून सांगितलेलं आहे. परंतु आता राजकारणी भूमिका कशा बदलतात, जे काही महाराष्ट्रातील राजकारण सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे याच्यामध्ये काय फरक होतो, परत एकदा काय चर्चा होतात, परत काय सांगितल्या जाते आणि कशा पद्धतीच्या परत उलथापालथ होतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नेमकं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.